नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून गेले एकवीस वर्ष ठाणे शहरातील मानपाडा परिसरामध्ये नवरात्राचं आयोजन करण्यात येतं. भव्य दिव्य सेट्स, त्याचप्रमाणे देवीची अत्यंत विलोभनीय मूर्ती हे या मंडळाचं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी काल ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी मोफत प्री वेडिंग नाटकाच्या आयोजन डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे सै स्वरगंगा महिला मंडळाच्या वतीने भजनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. वाल्मिकी समाजाच्या वतीने काल या ठिकाणी आरती करण्यात आली. खासदार नरेश म्हस्के, त्याचप्रमाणे माजी स्थायी समिती पद सभापती श्री संजय भोईर, भरत चव्हाण, ओमकार चव्हाण आदींनी काल या ठिकाणी उत्सवाला भेट दिली. मंडळाचे अध्यक्ष श्री रमेश आमरे, स्नेहा आमरे, सागर आमरे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं.
नवीन मंडळाचा मी सर्वांना खूप खूप आभार मानतो की लोकांनी जे आमच्या विश्वास दाखवून जे लोक दर्शनासाठी येत आहेत त्यामुळे खूप आनंद होतो. उ- आज आठवी माळ होती नवरात्र उत्सवाच्या, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या हवन आहे, सकाळी आठ वाजता इथे हवन स्टार्ट होणार आहे. मी लोकांना आवाहन करतो की सकाळी हवनाचं द हवनाचं दर्शन घेऊन संध्याकाळी भंडारासाठी यावं अशी मी लोकांना विनंती करतो.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.